Grand finale grand finale उद्या.
नमस्कार मंडळी, तुमचे बोल मराठी यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. अजून आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व लाईक शेअर करायला विसरू नका. बिग बॉस मराठीचा ग्रँड फिनाले सहा ऑक्टोबरला पार पडणार आहे. यंदाचं पर्व तुफान गाजलं. सीझनमधील टास्क असो, भांडण, अपमान, स्पर्धकांची मैत्री, निकरी आवाज, फेक लव्ह स्टोरी, कनेक्शन या सगळ्या गोष्टींची बाहेरून भरभरून चर्चा झाली. गेल्या काही महिन्यापासून बिग बॉस मराठीच्या टी आर पीच्या शर्यतीत सुद्धा आघाडीवर आहे. मात्र प्रेक्षकांचा एवढा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळूनही अवघ्या सत्तर दिवसामध्ये हे पर्व प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. अठ्ठावीस जुलैला एकूण सोळा स्पर्धकांची बिग बॉसच्या घरात एंट्री घेतली होती. यापैकी आता घरात केवळ सहा सदस्य बाकी राहिले आहेत. त्यामध्ये धनंजय पवार, जान्हवी किल्लेकर, अभिजित सावंत, निक्की तांबोळी, अंकिता वालवलकर आणि सूरज चव्हाण या सहा स्पर्धकांमध्ये ग्रँड फिनालेला चुरशीची लढत होणार आहे. आता यांच्यामध्ये कोण बाजी मारणार हे सहा ऑक्टोबरला म्हणजे उद्या स्पष्ट होईल. मात्र बिग बॉसने तत्पूर्वी एक ग्रँड फिनालेचा प्रोमो शेअर करत अभिजित आणि सूरज चा झापुक झुपुक या गाण्यावरील जबरदस्त राडा करताना ग्रँड फिनालेमध्ये दिसत आहेत. बिग बॉसच्या ग्रँड फिनालेमध्ये सूरज आणि अभिजित अजून कोणती धम्माल करणार हे पाहायला प्रेक्षक उत्सुकच असतात. पण आपल्या मराठमोळे गोलीगो सूरज चव्हाणला वोट करून नक्की विजयी करा किंवा विनर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व लाईक शेअर करायला विसरू नका.